सर्वांना नमस्कार. आपण आज प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत पेमेंट जनरेशन कसं करतो ते बघणार आहोत. पेमेंट जनरेशन म्हणजे काय हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पेमेंट जनरेशन करायला मिळणार आहे. तर आपण बघूया आता पेमेंट जनरेशन कसं करायचं. तर मागच्या व्हिडिओमध्ये पेमेंट अप्रुव्हल केलं होतं आपण. पेमेंट अप्रुव्हल केल्यानंतर ते लाभार्थी जातात पेमेंट जनरेशनला. पेमेंट जनरेशनमध्ये गेल्यानंतर त्यांचं पेमेंट जनरेशन करावं लागतं. अप्रुव्हलमध्ये आपण व्हेरीफाय करतो, त्यामुळे इकडे व्हेरीफाय करण्याची एवढी आवश्यकता पडत नाही. परंतु आपल्याकडनं जर चुकून अप्रुव्हल केलं गेलं असेल तर तुम्ही पेमेंट जनरेशनमधून कसे रिजेक्ट करू शकतात यावरसुद्धा आपण बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पोर्टलबद्दल नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि तुम्हाला नवीन जे तुम्हाला समस्या व अडचणी येत असतील ते तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. त्यावर आपण एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्याकरिता आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर आपण पेमेंट जनरेशन करूया. आता हे जे तीन रेषा दिसत आहेत इथे, त्याच्यावर क्लिक करणार आहोत आपण. त्यानंतर तुम्हाला असं टॅब ओपन होतात. टॅब ओपन झाल्यानंतर तुम्हाला डेटा एंट्री, नंतर ई साईन रजिस्ट्रेशन आणि पेमेंट जनरेशन. जेव्हा तुम्हाला पेमेंट जनरेशन इथे दिसेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेमेंट जनरेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे तीन टॅब ओपन होतील. पहिला टॅब आहे payment for first children first installment, payment for first children second installment आणि त्यानंतर आहे payment for second girl child. म्हणजे तुम्हाला जर फर्स्ट इन्स्टॉलमेंटचं प्रे पेमेंट जनरेशन करायचं आहे तर तुम्ही payment for first child first इन्स्टॉलमेंटवर click करायचं आहे. तर आपण हेच बघणार आहोत आधी फर्स्ट इन्स्टॉलमेंट कसं पेमेंट जनरेशन करायचं. तर आपण पेमेंट जनरेशनवर क्लिक करूया, फर्स्ट चाइल्ड फर्स्ट इन्स्टॉलमेंटवर. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पेज दिसून येतं आणि तुम्हाला लाभार्थ्यांची इथे यादी दिसते. यादी म्हणजे कशी, तुम्ही पेमेंट अप्रुव्हलमध्ये गेल्यानंतर तुम्ही जर दहा लाभार्थ्यांना एकत्र अप्रुव्हल दिलं असेल एका लॉग इनमध्ये तर तेवढ्या दहा लोकांचं तुमचं पेमेंट जनरेशन इथे दिसून येतं. इथे बघू शकतो आपण बेनिफिशियरी काउंटमध्ये ते लाभार्थी दिसतात. पन्नास पन्नास आणि अकरा असे लाभार्थ्यांची बॅच तयार होऊन आलेले आहेत. इकडे टोटल अमाऊंट बघू शकतात, तर टोटल अमाऊंट किती आहे. त्यानंतर ॲक्शनवर टॅब दिसणार आहे, ॲक्शन टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. तर त्याआधी बघू शकतो आपण इथे लिस्टमध्ये काय काय दिसतं आपण बघू शकता. त्यानंतर आपण व्ह्यू टॅबवर क्लिक करणार आहेत. व्ह्यू टॅब आता आपण व्ह्यू टॅबवर क्लिक केल्यानंतर त्या पन्नास लाभार्थ्यांची यादी इथे ओपन होते वरती.
आपण बघू शकतो पन्नास लाभार्थ्यांची यादी ओपन झालेली आहे आणि हे जे पन्नास लाभार्थी आहेत तर तुम्ही प्रत्येकाचा फॉर्मसुद्धा ओपन करून बघू शकता. तुम्हाला जर वाटलं चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केलेले किंवा चुकीची माहिती आहे किंवा फेक लाभार्थी आहे, चुकन अप्रुव्हल तुमच्याकडनं झालेला होता, तर तुम्ही इथे त्याला रिजेक्ट पण करू शकता. तर आपण या ग्रीन टॅबवर ओपन केल्यानंतर लाभार्थ्याचा फॉर्म ओपन होतो. लाभार्थ्याचा फॉर्म तुम्हाला बघायला मिळतो, त्याची माहिती असते सर्व, परंतु त्याचे इथे तुम्हाला सगळा फॉर्म बघायला मिळेल आणि तुम्ही इथून तुम्ही त्याची माहिती बघू शकता. तर आता याच्यात तुम्ही बघू शकताय की लाभार्थ्याचा फॉर्म दिसतोय आपल्याला, परंतु आपल्याला पेमेंट जनरेशनवर जाऊया. पेमेंट जनरेशन करायचं आहे तर पेमेंट जनरेशनमध्ये ऑलरेडी आपण फॉर्म व्हेरीफाय केल्यानंतरच ते पेमेंट जनरेशनला येतात. तर आपण व्ह्यू टॅबवर जेव्हा क्लिक करणार आहोत त्यानंतर आपल्याला असं वरती लाभार्थ्यांची यादी दिसते. आता फर्स्ट इन्स्टॉलमेंटचा लाभार्थी आहे, तर ॲक्सेप्ट केल्यावर त्याला ॲक्सेप्ट केल्यानंतर त्याला आपण अप्रूव्ह करू शकतो पेमेंट जनरेशन, आणि रिजेक्ट केल्यावर तुम्हाला जर वाटला चुकीचा आहे, जर आपण रिजेक्टवर क्लिक केलं तर तीन ऑप्शन ओपन होतात. तीन ऑप्शनमध्ये तुम्हाला not eligible, document upload are not correct आणि ऑलरेडी अवेलेबल फुल बेनिफिट असे तुम्हाला दिसून येतात आणि मग तुम्ही त्याला रिजेक्ट करू शकतात. तर अशा प्रकारे आपण बघू शकतो की पेमेंट जनरेशनमध्ये रिजेक्ट कसं करतो. तर हे तीन ऑप्शन तुम्हाला पे रिजेक्टमध्ये दिसतात. क्लिक केल्यावर आपण बघितले, परत एकदा दाखवतो, not eligible, document uploaded are not correct आणि ऑलरेडी अवेलेबल फुल बेनिफिट असे तुम्हाला तीन ऑप्शन दिसतात. तर आता पेमेंट जनरेशनमधून आपल्याला जर ॲक्सेप्ट करायचे असतील, सगळे लाभार्थी जर बरोबर असतील तर असे प्रत्येक चेकबॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून त्यांचं पेमेंट जनरेशन होईल. तर आपण बघतो इथे पन्नास लाभार्थी आहेत, त्यांचं आपल्याला पेमेंट जनरेशन करायचं आहे. आता सर्व लाभार्थ्यांचे ॲक्सेप्टवर चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर खाली सबमिट बटन आणि back to list, back to लिस्टवर जर क्लिक केलं आपण तर ती बॅच रिटर्न मागे जाईल आणि सबमिट केल्यावर पुढे जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. आता आपण बघू शकतो की असं तुम्हाला या कलरमध्ये ते सगळे सिलेक्ट झालेले आहेत, सबमिट झालेले आहेत, परंतु त्याला अजून एक yes send this record has S N O अप्रुव्हलसाठी पुढे पाठवायचे आहेत. यस किंवा नो करू शकतो आपण. जर तुम्हाला पेमेंट जनरेशन करायचं आहे तर तुम्हाला येसवर क्लिक करावं लागणार. तर आपण ग्रीन बॉक्स दिसतोय त्याच्यावर क्लिक करूया. त्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल, this record successfully sent for S N O approval. याच्यावर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर परत आपण पुढची बॅच घेतली. आपण बघू शकता फर्स्ट इन्स्टॉलमेंट इथे दाखवतोय, तीन हजाराचा हप्ता आहे. चेकबॉक्सवर क्लिक केलं आहे, सबमिट बटन दाबला आणि त्यानंतर परत तुम्हाला असं दिसेल, सिलेक्ट होणार ती लिस्ट आणि yes, send this record has been successful, S N O अप्रुव्हलसाठी ते गेलेली आहे. आपण बघू शकता मेसेज स्क्रीनवर आणि त्याला ओके करायचं आहे. तेव्हा ही लिस्ट यातून निघून जाईल, पुढची बॅच परत येईल, त्याला सेम प्रोसिजर तुम्हाला करायची आहे. आता आपण सेकंड इन्स्टॉलमेंटचा बघूया. आपण बघितला फर्स्ट इन्स्टॉलमेंट फर्स्ट चाइल्ड. आता आपण परत तिथे पेमेंट जनरेशनमध्ये जाणार आहोत आणि तिथे payment for first child second इन्स्टॉलमेंटवर click करणार आहे. तर याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण जेव्हा फर्स्ट चाइल्ड सेकंड इन्स्टॉलमेंटवर क्लिक करणार तेव्हा परत तुम्हाला अशी यादी दिसणार आणि इथे तुम्हाला दि बघू शकता की आपण इथे पन्नास पन्नास आणि अठरा लाभार्थ्यांची बॅच तयार झाली. तर इथे व्ह्यूवर क्लिक करणार आहोत. व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेम लिस्ट इथे ओपन होणार आहे. तर सेम लिस्ट जेव्हा ओपन होईल त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे. सेम प्रोसिजर आहे, प्रोसेसमध्ये काही बदल नाही आहे. तुम्ही ऑल ॲक्सेप्ट पण करू शकता. ऑल ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्ही परत खाली जाऊन सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेंड this S N O अप्रुव्हलसाठी पुढे आपण पाठवू शकतो. असं करून तुम्हाला सगळे पेमेंट जनरेशनचे लाभार्थी काढायचे. तसंच आपल्याला सेकंड गर्ल चाइल्ड पेमेंट जनरेशनवर गेल्यानंतर तिथे पण सेम लिस्ट येणार आहे, पण हे सेक सेकंड गर्ल चाइल्डची लिस्ट येणार इथे. आता इथे बघू शकतो आपण सत्तेचाळीस लाभार्थ्यांची यादी ही ऑलरेडी व्हेरीफाय केलेली आहे, अप्रुव्हल केलेली आहे. याला ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर हे सर्व लाभार्थी यांना सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ते yes send this record for S N O अप्रुव्हलसाठी ती पुढे पाठवण्यात येईल. एस एन ओ लेवलला स्टेट नोडल ऑफिसर यांच्याकडे ती पाठवण्यात येईल. तिथून अप्रुव्हल दिले की त्यांचे payment P F M S through त्यांना केले जातील. तर अशा प्रकारे आपण पेमेंट जनरेशनमध्ये बघितलं. तर आपण बघितलं की पेमेंट जनरेशन कसं करायचं. फर्स्ट इन्स्टॉलमेंटचं बघितलं आपण, फर्स्ट चाइल्डचं फर्स्ट चाइल्डचं आपण सेकंड इन्स्टॉलमेंट बघितला आणि आपण सेकंड गर्ल चाइल्डचं इन्स्टॉलमेंटचं अप्रुव्हल बघितलं. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही फॉर्म ओपन करून बघू शकता. नावावर क्लिक केल्यानंतर त्याचा फॉर्म ओपन होईल, तुम्हाला त्याच्यात माहिती बघता येईल, डॉक्युमेंट बघता येतील. तुमच्याकडनं काही मिस्टेक झाली असेल तर तुम्ही इथून रिजेक्ट करू शकता. रिजेक्ट केल्यानंतर तीन ऑप्शन दाखवतात तुम्हाला, not eligible, document are not correct आणि अवेलेबल फुल बेनिफिट. अशा प्रकारे पेमेंट जनरेशनची प्रक्रिया आहे. तर आपण करू शकता आपल्या एस ओ लेवलवरनं. आणि पेमेंट जनरेशन केल्यानंतर ते जातं एस एन ओ अप्रुव्हलला. एस एन ओ अप्रुव्हलवरनं अप्रुव्हल मिळाल्यानंतर ते जातं पी एफ एम एसला आणि पी एफ एम एसमधून त्यांना लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात जे सीडेड बँक अकाउंट असेल डी बी टी थ्रू त्यांना त्या खात्यात पैसे जमा होतात. त्यांचा जो इन्स्टॉलमेंट असेल त्या प्रकारे त्यांना ते पैसे त्यांच्या खात्यात जमा होतात आणि लाभार्थ्यांनाही मेसेज जातो की त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले. तर आपण इथे रिपोर्ट्समध्येही बघू शकतो. रिपोर्ट्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आपण आज पेमेंट जनरेशन बघितलं.
आपल्याला काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. त्याआधी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.